माजी आमदार काकासाहेब म्हस्के यांच्या एकशे सहाव्या जयंतीनिमित्त काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशनच्या वतीनं स्मृती पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. यावेळी आळंदी येथील नारायण महाराज जाधव, संस्थेचे कार्यकारी विश्वस्त डॉक्टर सुभाष म्हस्के, विश्वस्त डॉक्टर सुमती म्हस्के, विश्वस्त डॉक्टर अभितेज म्हस्के, डॉक्टर दीप्ती ठाकरे, संस्थेचे सीईओ आर्किटेक्ट समीर ठाकरे, प्राचार्य डॉक्टर अनुराधा पाटणकर, प्राचार्य नितीन ठुबे, प्राचार्य अजित चवरदार आदी उपस्थित होते. याप्रसंगी पुरस्कारप्राप्त मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि नगर जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठमोठ्या संस्था असताना माझ्यासारख्या एका छोट्या शिक्षण संस्था चालणाऱ्या माणसाचा सत्कार तुम्ही सर्वांनी करायचं ठरवलं, हे खरंच मला संकोच झाला. पण यानंतर मी स्वतःशी विचार केला की ज्या परिस्थितीमधून तुमच्यापैकी बरेच जण मुलं मुली आलेले असतील, कदाचित ज्या परिस्थितीमधून मी शिकलो, माझी आई लहानपणी वारली, माझी नऊ वर्षाची लहान बहीण मला दुपारी लंचचा डबा ज्याला आपण म्हणतो दामट्या करून द्यायचे आणि आठ ते नऊ किलोमीटर मी अनवाणी पाच, त्यावेळेस आमच्याला हाफ पॅन्ट असायच्या खाक्या, त्या हाफ पॅन्टला सुद्धा थिगळ असायचे. अशी परिस्थिती असायची. प्रत्येक रविवारी मी माझ्या सख्या मामाच्या शेतामध्ये कामाला जायचो. माझे मोठे दोन भाऊ सालाने असायचे. तर अशा परिस्थितीमध्ये मला माझ्या दोन लहान बहिणींना, माझ्या लहान भावाला शिकवता आलं नाही. परंतु मी एक मनात ठरवलं होतं की मला शिकल्याशिवाय पर्याय नाहीये. मला जर मोठं व्हायचं असेल, समाजात मान सन्मानाने वागायचं असेल, या मातीसाठी काही करायचं असेल तर मला शिकल्याशिवाय काही करता येत.
आणि म्हणून आजच्या या पुरस्काराचं माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये सर्वात मोठं महत्त्वाचं स्थान आहे. मी एक दरवेशी कुटुंबात जन्माला आलो, एकोणीसशे सत्याहत्तरला पास आउट झालो. काय करायचं, कसं करायचं हे काही हे नव्हतं. माझे वडील एकदम गरीब परिस्थिती आणि काय करायचं, तर आमच्या गावातून बरेचसे लोक बी एम एसला शिक्षण घेत होते. मग गावच्या लोकांनी सांगितलं की बाबा चला भाईसाहेब तुमच्या मुलालाही डॉक्टर करा. वडिलांची काय परिस्थिती नव्हती, पण तरी ते तयार झाले. मी डॉक्टर झालो मी डॉक्टर झालो याच्यामध्ये सर्वांचा जेवढा लक्षणीय वाटा आहे, माझ्या आईवडिलांचा वाटा आहे, माझ्या घरच्यांचा वाटा आहे, तद्वतच मी ज्या गावात जन्मलो त्या टाकळी ढोकेश्वरच्या लोकांनी जे प्रेम दिलं, ह्या टाकळी ढोकेश्वरच्या जनतेचा सुद्धा महत्वा महत्वाचा वाटा आहे. कारण काय की एका भिकारी माणसाला कोण जवळ करणार, काय असतं त्याच्याकडे? तरी टाकळी ढोकेश्वरच्या लोकांनी आमच्या कुटुंबाला जवळ केलं.
वेळ प्रसंगी पाहिजे ती मदत दिली, खायला नसेल धान्य दिलं, जे जे काही कमी पडेल त्या टाकी डोकेसरच्या ग्रामस्थांनी आम्हाला पुरवलं. म्हणून.
तिच्या वजनापेक्षा हजार पट वजनदार अन्न ती सुरक्षित ठिकाणी नेऊन साठवते. पण आज कष्ट करायला मात्र आपल्या रोजंदारीसाठी, अन्नासाठी वनवन फिरावं लागते. ज्या जातीमध्ये माझा जन्म झाला सर, ज्या जातीमध्ये माझा जन्म झाला, बळीराजाच्या अंगणात बसून किरसुणी बांधून त्याच्या मोबदल्यात फक्त एक भाकरीची मागणी करावं, शिळी भाकरी असली तरी केव्हा त्याची तक्रार करू नये. प्रामाणिकपणाने कसं वागावं, स्वामीनिष्ठ कसं असावं, दिलेल्या शब्दाला कधी कसं जागावं, शुभलक्षणी जात म्हणून समाजाने त्यांना मान्यता दिली, इतकं प्रेम दिलं, त्यांनी कधीच त्याचा धर्म सोडला नाही, कधी गाव सोडलं नाही.
पटली, दिसली, त्यांच्या कार्याची महती मला जाणवली. शेती, माती आणि ग्रामीण जीवन यांच्याशी निगडीत त्यांचं काम होतं. जसजशी माझी पत्रकारितेत मी काम करत गेलो तशी त्यांच्या कार्याची महती मला जाणवत गेली. तोच वारसा डॉक्टर सुभाष म्हस्के पुढं चालवत आहेत. ग्रामीण आरोग्य, शेती, शेतकरी यांचे जीवनमान उंचवावे याच्यासाठी ते जे काम करतात आणि अशा संस्थेकडनं आपला गौरव व्हावा हे खरंच म्हणजे भाग्याचं लक्षण आहे. त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देतो. त्यांनी अशीच जे समाजासाठी थोडंफार काम करू शकतात त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकावी. या कौतुकाच्या थापेने आम्हाला प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे कामाची ऊर्जा मिळते.
पस्तीस वर्षापासून साहित्याच्या क्षेत्रामध्ये आम्ही वावरत असताना मी खेड्यातला माणूस आहे. हे आजच पहिल्यांदा जॅकेट घातले आणि हे जॅकेट घातलेलं माझ्या बायकोला कधीच आवडत नाही. आणि समोर आज पहिल्यांदा माझी बायको आली. खरं म्हणजे एक तर कधी मी कार्यक्रमाला तिला बोलवत नाही, अरे आम्ही बोलायला लागलो का त्यांच्या कपाळावर आठ्या चढायच्या. परंतु आज पहिल्यांदा मी त्यांना या ठिकाणी बोलवलं. तर म्हणजे आज मी त्यांच्यावर अन्यायच करतो असं म्हणायला काही हरकत नाही.
आता आमच्या साहित्याचा विचार जर केला तर डॉक्टर आता बाहेर गेले. खरं म्हणजे एकोणीसशे शहात्तर साली मी दहावी एस एस सी सुटलो आणि खरं सांगायला हरकत नाही, पत्नी समोर बसलेली आहे. मी दहावीला असताना सोळाव्या वर्षी माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यावर एकवीस दिवसांनी मी परीक्षेला गेलो, दहावीच्या परीक्षेला गेलो. म्हणजे प्रपंचाची जबाबदारी मला दहावीला असतानाच माझ्या अंगावर पडली आणि त्याच्यामुळे आमचं पुढचं शिक्षण थांबलं. आई वडिलांना एकुलतं एक, आईला असं वाटायचं भाऊ तू काही कर पण माझ्यापासून लांब जाऊ नको, कारण एकुलता एक जर असल तर त्याच्यावर आईचा किती माया असते आणि किती डोळा असतो हे जे एकुलते एक आहे त्यांनाच माहिती असतं.
आणि सरांकडे तर सगळ्यात मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी आहेत. आम्हाला ते साठ विद्यार्थी सांभाळता सांभाळता म्हणजे कसं काय सांभाळायचं हा मोठा प्रश्न पडतो. तुमच्याकडे तर बारा हजार विद्यार्थी सगळे हॉस्टेलला आहेत. हा एक मोठा म्हणजे सर्कसच आहे ती की सकाळी उठल्यावर आपल्याला ती सगळी सर्कस दिवसभर पार पाडायची असते. तुम्ही निश्चित तुमच्या मनात सांगितलं की कुणी त्या फंद्यात पडूच नका, पण जो त्या खुर्चीवर बसतो त्यालाच माहिती असतं की किती काटे टोचतात. तरी मी जास्त बाकीच्या काही विषयांवर बोलणार नाही. खेडेगावातून आपण सगळेजण या ठिकाणी शिक्षण आलेले आहेत, आपण प्रोफेशनल कोर्समध्ये आहात. मी देखील इंग्लिश मिडियमचा विद्यार्थी आहे. पेनावा का असा असतो कारण की आम्हाला खेडेगावात काम करावं लागतं. आपल्या संस्कृतीत जीन पॅन्ट ह्या आधुनिक जे आपण परिधान केलंय की कोट पाहिजे हे पाहिजे, तर आपल्या ॲटमॉस्फिअरला ते सूटच होत नाही. सरकारी प्रोटोकॉलप्रमाणे आपलं गळा बंद पाहिजे तर आपल्याकडं पहिल्यापासून त्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण नेहरू शर्ट घालतो, तीन गुंड्याचा शर्ट घालतो, हे गळा बंदच असतं सगळं. पण येत्या काळात तरुणांना आपण पाहिलं तर टी शर्ट, जीन्स या सगळ्या हे आपल्या आरोग्याकरता देखील हानिकारक आहेत. ते आपण कॉटन सोडून इतर कपडे वापरतो ते सुद्धा हानिकारक आहेत. आज इंग्रज सक्सेसफुल झालेत, आज झालेत म्हणजे भारतातून सोडून गेल्यानंतर सक्सेसफुल झाले, कारण त्यांनी आपली सगळ्यात पहिली शिक्षण पद्धती मोडकळीस काढली. आज खेडेगावात देखील दहावीपर्यंत पोरं शिकतात, पण ते शेती करायलाच लाजतात.
या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये त्रिमूर्ती सेंटर नेवासा फाटा आमच्याकडे साहेबराव वेगळ्या अर्थाने चर्चेला जातो, पण त्या ठिकाणी तीनशे एकरमध्ये आपण जे भव्य शैक्षणिक संकुल उभं केलं आहे त्यामध्ये आपण मुलामुलींना सर्व प्रकारचं शिक्षण, शारीरिक, सैनिकी, स्वसंरक्षणार्थ आणि M P S C, U P S C जवळजवळ नऊ हजार मुली साहेबरावच्या हॉस्टेलमध्ये राहत आहेत. आजपर्यंत साहेबरावचे जे काम आहे ते आकाशाला गवसणी घालणार आहे, परंतु साहेबरावांना त्या कामामुळं इतर ठिकाणी वेळ देता येत नाही. डॉक्टर हबीब शेख मला वाटतं नारायणच्या मागे पुढेच असेल, तो त्या मुलाचा दवाखान्याचं उद्घाटन मीच केलं, ब्राह्मणवाडा आणि त्यावेळेला मला वाटतं बोटा बेलापूर. तर आजही हबीब राहतो आळेफाट्याला, पण प्रॅक्टिस करायला तो ब्राह्मणवाड्यात जातो. गोरगरिबांनी जे पैसे दिले त्याच्यामध्ये समाधान मानतो. म्हणून हबीब मामा, डॉक्टर हबीब मामा तिथं पॉप्युलर आहेत. त्याच्या ह्या कार्याचा म्हणजे आजकाल आम्ही पाहतो की डॉक्टर अविनाश मोरे पण आले आहेत.
उत्पादन करणाऱ्या जे काही व्यक्तिमत्व आहेत त्यांचं हे सत्काराचं निमित्त आहे आणि या निमित्ताने या ठिकाणी समाजामध्ये हे आदर्श जे आहेत ते आदर्शाचं स्थापना केली जाते. त्यामुळे ह्या प्रसंगाचं अतिशय औचित्य आहे. तसं पाहिलं तर हा हा जो सोहळा आहे हा फार अल्प प्रमाणात संपन्न होत आहे, परंतु या ठिकाणी दीपकलिका धाकुटी बहु तेजाते प्रगटी तैशी सद्बुद्धी थेकुटी म्हणू नये. दिवा लहान असतो पण त्याचा प्रकाश घरभर पडतो. त्याप्रमाणे हा कार्यक्रम या अल्प स्थानामध्ये जरी या ठिकाणी होत असला तरी याच्या ज्या काही विचारधारा आहेत त्या विचारधारा सर्वत्र प्रसृत होतील अशा प्रकारची ह्या कार्यक्रमाची योग्यता आहे. या ठिकाणी आज खरं जर पाहिलं तर ज्यांचे ज्यांचे सत्कार झाले त्या सत्कार सत्कार सत्कारणीय व्यक्ती ज्या आहेत तर त्या अत्यंत योग्य किंवा उचित अशा प्रकारच्या आहेत. त्यामध्ये पहिला जो पुरस्कार दिला गेला शिक्षणभूषण, ते तर त्यांचं जीवनाचं स्वतः केलेलं आत्मनिवेदन आणि त्यांच्या संबंधाने सरांनी किंवा मॅडमनी केलेलं ते निवेदन, त्याच्यावरून ते संपूर्ण समाजाचा हृदय सम्राट होण्याची योग्यता त्यांच्या ठिकाणी आहे. या ठिकाणी आप आमचे असणारे हरिभक्तपरायण श्रीमान साहेबराव गाडगे पाटील यांनी आपलं जीवन ज्या शैक्षणिक क्षेत्रात समर्पण केलेलं आहे आणि विशेषतः मा मूळ वैदिक सनातन परंपरेची गुरुकुल परंपरा त्याचं पुन्हा एकदा त्याच्यामध्ये परत आपल्याला परत आपल्या घरी किंवा मूळ परंपरेकडे वळण्यासाठी टाकलेलं हे अत्यंत महान अशा प्रकारचं पाऊल आहे आणि त्यामुळं आपल्या संस्कृतीचं आणि खऱ्या अर्थाने सनातन परंपरेचं रक्षण होईल अशा प्रकारच्या योजना त्यांच्या बुद्धीमध्ये निश्चित स्फुरण व्हावा व्हाव्यात अशी संत सम्राट माऊलींच्या चरणी त्यांच्या सत्तेतून प्रार्थना करीत आहे.
एकशे सहा जयंतीनुसार आपण इथे भेटलेलो आहोत. त्यांच्या स्मृतीसाठी आपण पुरस्कार ठेवतो दरवर्षी. तसंच यावर्षी आपल्याला अध्यक्ष लाभलेले डॉक्टर नारायण महाराज जाधव यांना मी आभारी मानतो की त्यांनी इथपर्यंत आले आळंदीवरून वेळात वेळ काढून आणि सगळ्यांना सन्मानित केले. तसंच सगळे पुरस्कृत लोक जे आपल्याकडे आहेत, साहेब श्री साहेबराव धाडगे पाटील, डॉक्टर हबीब शेख, श्री भाऊसाहेब उडानशिवे, श्री मोहिनीराजी लहाडे आणि श्री गीताराम नरवडे, तसंच सचिन भाऊजी जगताप यांचा मी सगळ्यांचा आभार मानतो की सगळे वेळात वेळ काढून इकडे आलेले आहेत आणि जास्त वेळ न घेता प्रोग्राम संपला असं घोषित.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर अभितेज म्हस्के यांनी केलं, तर आभार संस्थेचे सीईओ समीर ठाकरे यांनी मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.